गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव उपविभागातील अनेक शेतकरी वर्षानुवर्षे अतिक्रमण केलेल्या वनजमिनी कसत आहेत. मात्र वनजमिनीची अजूनही त्यांच्या नावावर हक्काची नोंद झाली नसल्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. या पार्श्वभूमीवर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांच्या समस्यांविषयी बैठक घेऊन सखोल चर्चा करण्यात आली. यामध्ये अतिक्रमण वनजमिनीवरील शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रकरणे तात्काळ मार्गी लावणे, काही शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे त्रुटींची पूर्तता केली अशा शेतकऱ्यांचे प्रकरण सुद्धा जिल्हास्तरीय समितीनं रद्द केलंय. गेल्या काही वर्षांपासून या प्रकरणावर अनेक बैठका, निवेदनं आणि मागण्या करण्यात आल्या, तरीही प्रशासकीय ढिसाळपणा व टाळाटाळीमुळे शेतकऱ्यांना वन अधिकार कायद्याअंतर्गत वनहक्क मिळत नाही. वनहक्क कायदा हा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी अस्तित्वात आहे, मात्र प्रशासनच जर तो अंमलात आणण्यासाठी अपयशी ठरत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरून लढा देणार आणि वेळ पडल्यास उपोषण देखील करणार असल्याचं आमदार राजकुमार बडोले यांनी सांगितलं. तर शेतकऱ्यांचे जीवन आणि उदरनिर्वाह या वनजमिनीवर अवलंबून आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्यांवर तात्काळ निर्णय घेऊन वनजमिनीचे पट्टे वाटप करण्याचे निर्देश आमदार राजकुमार बडोले यांनी अधिकाऱ्यांना दिले. यावेळी अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, अर्जुनी मोरगावच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे, त्याचबरोबर शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.